राज्यात गेल्या अनेक दिवसांपासून विधानसभा निवडणुकांचे वारे वाहू लागले आहेत. या पार्श्वभूमीवर राज्यातील जवळपास सर्वच पक्षांनी तयारी देखील सुरू केली आहे. निवडणुका कधी होणार याकडे सर्वांचे लक्ष लागून असताना मनसे नेते राज ठाकरे यांनी आगामी विधानसभा निवडणुकीसाठी कंबर कसली असून पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात विश्वासू मनसैनिक मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांची उमेदवारी जाहीर केली आहे. उमेदवारी जाहीर होताच आता दिलीप धोत्रे हे ॲक्शन मोडवर आले असून त्यांनी विकास कामाच्या जोरावर निवडणूक जिंकू असा विश्वास व्यक्त केला आहे. तर पाहूया काय म्हणाले ते.
नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहतात Solapur Viral channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी आहेत मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. कारण की लोकसभेनंतर आता विधानसभेचे वारे वाहू लागलेले आहे आणि त्यातच मागील आठवड्यातच त्यांची मनसेच्या माध्यमातून युती आपलं उमेदवारी जाहीर केलेली आहे. या सर्व पार्श्वभूमीवर त्यांची व्यूहरचना पंढरपूर मंगळवेढ्यासाठी काय असणार आहे याच्याशी आपण संवाद साधणार आहोत. सर, कशा प्रकारे पंढरपूर मंगळवेढ्याच्या आता तुमची उमेदवारी जाहीर झाली आणि काय व्यूहरचना असणार आहे, काय सांगू शकाल?
कसं आहे की इथं या ठिकाणी व्यूहरचना करायची काही गरज नाही, कारण ज्याचं काम असतं त्याला कुठली व्यूहरचना करायची गरज पडत नाही. आपल्या सगळ्यांना माहीत आहे, या मतदारसंघातील सगळ्या जनतेला माहीत आहे की गेले 5 वर्ष सातत्यानं ह्या ठिकाणी मी काम करतो आहे. जनतेचे जे जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी या ठिकाणी मी प्रयत्न करतो आहे. नव्हे तर मी ते त्याची उत्तरं शोधण्याचं या ठिकाणी मी माझ्या कृतीतून दाखवून दिलं आहे. त्यामुळं ज्यांनी काम केलं नाही त्यांना व्यूहरचना करायची गरज आहे, त्यांना तयारी करायची गरज आहे. जनतेला माहीत आहे की आपला हक्काचा माणूस हा दिलीप बापू धोत्रे आहे आणि माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली या मतदारसंघामध्ये जे मी काम उभा केलं आहे ते जनतेच्या समोर आहे. मी कुठलीही आश्वासनानं वचनं देत नाही. या ठिकाणी मी जे जे काम केलं आहे ते काम लोकांसमोर असल्यामुळं निश्चितपणे येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या मतदारसंघातील जनता निश्चित माझ्या पाठीशी उभी राहील, मला आशीर्वाद देईल याची मला खात्री आहे.
ही निवडणूक बहुरंगी होण्याची चर्चा चालू आहे, कारण की यामध्ये परिचारक असतील, अवताडे असतील किंवा अभित पाटील असेल, अशा अनेक नावं समोर येत आहेत. मग या सर्व गोष्टी होत असताना म्हणजे बहुरंगी लढतमध्ये तुमचे काय नक्की मेगा प्लॅन वगैरे?
सगळ्यात महत्त्वाचं, या विषयावर मी आता कोणावर टीका करणार नाही, परंतु बहुरंगी होऊ द्या नाहीतर बहुडंगी होऊ द्या, जनतेचा उमेदवार म्हणून दिलीप धोत्रे या ठिकाणी माता भगिनी असतील, मायामाऊली असतील, वडीलधारी मंडळी असतील, तरुण मित्र असतील, तरुणी असतील, या सगळ्यांचा उमेदवाराची पसंती कुणाला आहे तर दिलीप बापू धोत्रेला आहे. कारण सगळ्यांचा हक्काचा बापू मी आहे आणि त्यामुळे निश्चितपणे या मतदारसंघातील जनता माझ्या पाठीशी उभारणार आहे. त्यामुळे यात बहुरंगी लढत आणि कुठली लढत ही काही मी असं दिसत नाही मला चित्र.
नाही, तुम्हाला असं कसं काय विश्वास वाटू शकतो की पंढरपूर शहरातील जनता ही माझ्या पाठीशी आहे? म्हणजे तुम्हाला तुमच्या विकास कामावर म्हणजे विश्वास आहे का? कोणते कोणते विकास काम आहेत, काय वाटतंय, काय सांगू शकता?
हे बघा, ज्यावेळेस कोरोनाचा काळ होता, लोकांची प्रचंड अशी उपासमार होत होती, सगळ्यांचे उद्योग व्यवसाय बंद पडले होते, कामधंदा बंद पडला होता. त्यावेळेस पंढरपूर शहरातील नव्हे तर या मतदारसंघातील एकही माझी मायमाऊली, माझी वडीलधारी मंडळी उपाशी पोटी झोपता कामा नयेत याची दक्षता मी घेतली होती आणि या सगळ्या पंढरपूरकरांना माहीत आहे. या ठिकाणी ज्यावेळेस लोकांना हॉस्पिटलमध्ये कोरोना झालेल्या लोकांना हॉस्पिटलमध्ये बेड मिळत नव्हते, या ठिकाणी काय लोकांचा तडफडून मृत्यू होत होता, त्यावेळेस या पंढरपूरकरांना दिलासा देण्यासाठी मी पल्स कोविड हॉस्पिटलची निर्मिती केली. त्या हॉस्पिटलच्या माध्यमातून मी पंढरपूर शहरातील सगळ्या जनतेची सेवा केलेली आहे. हे सगळ्या जनतेला माहीत आहे. त्याचबरोबर पंढरपूर शहरात अनेक या ठिकाणी प्रश्न होते. या ठिकाणी नगरपालिकेचा असणारा ढिसाळ कारभार, नगरपालिकेने इथल्या रस्त्याची बकाल अशी अवस्था केली होती. त्यावेळेस मी सरकारच्या निधीची किंवा नगरपालिकेची वाट न बघता मी माझ्या स्वखर्चातून पंढरपूर शहरातील सर्व रस्त्यांना ज्या ज्या ठिकाणी खड्डे पडले होते ते रस्ते माझ्या स्वखर्चातून त्या ठिकाणी दुरुस्त करायचं मी काम केलं आहे. या ठिकाणी आपल्या हिंदू स्मशानभूमीची अवस्था अतिशय दयनीय अशी झाली होती, ती स्मशानभूमी दुरुस्त करण्याचं मी काम केलं आहे. मुस्लिम दफनभूमी त्या ठिकाणी रस्ता करण्याचं काम मी त्या ठिकाणी केलं आहे. ऐन सणासुदीच्या काळामध्ये ज्यावेळेस पाण्याची तीव्र अशी टंचाई निर्माण झाली होती त्यावेळेस माझा पंढरपूरकर तहानेने ज्यावेळेस व्याकुळ झाला होता त्यावेळेस मी स्वतः स्वखर्चाने त्या ठिकाणी पाण्याचे टँकर पंढरपूर शहरातल्या प्रत्येक भागामध्ये पाठवून त्या ठिकाणी जनतेची मी त्या ठिकाणी तहान भागवलेली आहे. अवकाळी पावसामुळे ज्यावेळेस शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्यावेळेस शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्या ठिकाणी मदत करण्याचं मी काम केलेलं आहे. त्याचबरोबर गणेशोत्सव असू द्या किंवा इतर कुठल्याही जयंत असू द्या, ती अतिशय आपल्या सणावाराप्रमाणे साजऱ्या करण्याचं काम या ठिकाणी मी केलं आहे. पंढरपूर नगरपालिकेने पंढरपूरच्या नागरिकांना कुठल्याही सोयीसुविधा दिल्या नसताना दुप्पट तिप्पट अशी करवाढ केली होती. आपली पंढरपूरची एकमेव अशी नगरपालिका आहे की मी माझ्या माध्यमातून माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्यमंत्री तानाजी सावंतसाहेब यांच्या सहकार्यानं या ठिकाणी पंढरपूर नगरपालिकेने वाढीव केलेला करवाढ मी त्या ठिकाणी रद्द केली आहे. ज्यावेळेस माझ्या माता भगिनींना महिला बचत गटाच्या माध्यमातून मायक्रो फायनान्स कंपन्या त्रास देत होत्या, त्या सगळ्या मायक्रो फायनान्स कंपन्याचा त्रास बंद करण्याचं काम त्या ठिकाणी मी केलं आहे. पंढरपूर शहरातील या मतदारसंघातील मंगळवेढा भागातील तरुणांना त्या ठिकाणी रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यासाठी मग त्या ठिकाणी पुणे असू द्या, मुंबई असू द्या, नाशिक असू द्या, ठाणे असू द्या, इथल्या वेगवेगळ्या MIDCमध्ये कंपन्यांमध्ये रोजगार देण्याचं काम देखील मी माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी ज्यावेळेस कोरोनाचा काळ होता त्यावेळेस लोकांना बाहेर पडता येत नव्हतं. ज्यावेळेस गणेशोत्सव आला होता त्या गणेशोत्सवामध्ये मागेल त्याला गणपती ही योजना, ही संकल्पना मी राबवली होती. त्या ठिकाणी प्रत्येक घरात मी गणपती दिला होता. गौरी गणपतीच्या माध्यमातून दरवर्षी या ठिकाणी आपण स्पर्धा घेतल्या जातो, परंतु त्या स्पर्धेमध्ये ज्या ज्या माझ्या माता भगिनी त्या ठिकाणी भाग घेतात त्या सर्व माता भगिनींना त्या ठिकाणी पैठणी देण्याचं मी काम केलं आहे. या ठिकाणी सर्वच महापुरुषांच्या जयंत्या अतिशय जोरात या ठिकाणी आपण करत आलेलो आहोत. विद्यार्थ्यांचा ज्यावेळेस ॲडमिशनचा प्रश्न येतो त्यावेळेस ज्या विद्यार्थ्यांकडे ॲडमिशनला घ्यायला देखील आर्थिक अडचण असते त्यावेळेस मी त्या ठिकाणी स्वखर्चाने त्यांचं ॲडमिशन करून देतो. ज्यांना कॉम्प्युटरच्या कोर्सला ॲडमिशन घ्यायचं असतं त्यांना अडचण असते, त्यांचं ॲडमिशन घेऊन देण्याचं काम मी त्या ठिकाणी करत आलेलो आहे. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी दवाखान्याचा विषय, हॉस्पिटलचा विषय, त्या ठिकाणी लाखो रुपयाची बिलं केली जातात, तर त्या रुग्णाला मदत करण्याचं काम या ठिकाणी मी करतो. ते अविरतपणे माझं काम चालू आहे. त्यामुळं पंढरपूर शहरातील नव्हे तर या मंगळवेढा शहर तालुक्यातील असतील, या मतदारसंघामध्ये जे जे प्रश्न निर्माण होतील त्या त्या ठिकाणी काम करायचं, मदत करण्याचं काम मी केलं आहे. म्हणजे मी आत्ता जे तुम्हाला सांगितलेले काम आहे ते मी कृतीत आणून दाखवलेले आहेत ना, हे काही घोषणा नाहीत की मी असं करणार आहे, ह्याव करणार आहे, त्याव करणार आहे, असं नाही, तर मी हे काम कृतीत आणून दाखवलं आहे. पंढरपूर शहरामध्ये आपल्या भागामध्ये रोजगाराचा प्रचंड मोठा प्रश्न आहे. या मतदारसंघामध्ये बेरोजगारीचं प्रमाण जास्त आहे. त्यासाठी MIDC होण्यासाठी देखील मी प्रयत्न केलेला आहे, अख्ख्या पंढरपूरकरांना माहीत आहे. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये माननीय राजसाहेब ठाकरेंच्या माध्यमातून या ठिकाणची बेरोजगारी कशी दूर करता येईल याच्यासाठी निश्चितपणे या ठिकाणी मी प्रयत्न करणार आहे. ज्यांची वीज कनेक्शन या MSEBने कट केली होती कोरोनाच्या काळामध्ये, त्यांचे वीज कनेक्शन जोडून देण्याचं देखील त्या ठिकाणी काम केलेलं आहे. मग त्यामुळे आमचा कष्टकरी असेल, कामगार असेल, रिक्षावाले असतील, टांगेवाले असतील, छकडेवाले असतील, एवढंच नव्हे तर आमचे तृतीयपंथी बांधव असतील यांना देखील मदत करण्याचं काम या ठिकाणी मी मनसेच्या वतीनं माननीय राजसाहेबांच्या माध्यमातून सगळ्यांना केलेलं आहे.
बापू, आता ज्या पद्धतीने तुम्ही ही जी काही विकास कामं केली होती, ज्या पद्धतीने तुम्ही मनसे म्हणताय त्याच पद्धतीने तुम्ही विठ्ठल परिवाराचे देखील घटक आहात. मनसे आणि विठ्ठल परिवाराच्या माध्यमातून त्यांनी तुम्ही अनेक विकास कामं केलेली आहेत. मात्र असं होत असताना आता तुमच्यावर ठपका लावला जात आहे, विरोधकांकडून असं बोललं जात आहे की म्हणजे दिलीप बापू धोत्रे यांचा विठ्ठल परिवाराशी काही संबंध नाही. मग या प्रकारे म्हणजे तुम्ही एक ज्येष्ठ नेतृत्व आहात, कशा प्रकारे खुलासा कराल?
नाही, आता कोण म्हणलं मला माहीत नाही, हे मी काय ऐकलं नाही, आता मी तुमच्याकडनंच ऐकतो आहे. परंतु अख्ख्या पंढरपूर शहर तालुक्याला माहीत आहे की दिलीप धोत्रे हा विठ्ठल परिवाराचा घटक आहे. कारण विठ्ठल परिवाराची स्थापना होत असल्यापासून मी पहिल्या दिवसापासून विठ्ठल परिवारामध्ये आहे. आदरणीय वसंतदादा काळेसाहेबांनी ज्यावेळेस चंद्रभागा कारखान्याची निर्मितीला सुरुवात केली होती त्यावेळेस 1995ला ज्यावेळेस शिवसेना भारतीय जनता पार्टीचं सरकार होतं त्यावेळेस या सरकारचे प्रमुख राजसाहेब ठाकरे होते. आणि त्यावेळेस राजसाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून त्यावेळचे मुख्यमंत्री मनोहर जोशी साहेब असतील यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी चंद्रभागा कारखान्याची निर्मिती होताना त्या सगळ्या गोष्टीला मी साक्षीदार आहे. मी स्वतः त्या ठिकाणी आदरणीय दादा वसंतदादा त्या ठिकाणी मला घेऊन जात होते. आणि त्याच्यानंतर तदनंतर ज्यावेळेस वसंतदादा विठ्ठल कारखान्याचे चेअरमन झाले त्यावेळेस विठ्ठल परिवाराची निर्मिती झाली आणि त्या विठ्ठल परिवाराच्या निर्मितीच्या वेळेस देखील त्या ठिकाणी मी आदरणीय वसंतदादांबरोबर होतो आणि हे सगळ्या लोकांना माहीत आहे. त्यामुळं कोण काय म्हणतंय कोण काय म्हणालं याच्याकडे लक्ष न देता मी विठ्ठल परिवाराचा घटक आहे आणि विठ्ठल परिवारातल्या जनतेला माहीत आहे. त्यामुळं मला वाटत नाही की माझ्याबद्दल विठ्ठल परिवारातील एकही सभासद किंवा विठ्ठल परिवाराचा एकही नेता माझ्याबद्दल आक्षेप घेईल असं मला 100% वाटत नाही.
बापू, आज तुम्ही विकास कामाच्या जोरावर ही निवडणूक लढवणार आहोत, मात्र दुसरीकडे अनेक जे मातब्बर नेते आहेत त्यांचा ओढा हा तुतारीकडे चाललेला आहे. कुठंतरी भावनिक आणि विकास कामाच्या मुद्द्यावर ही लढत होईल असं तुम्हाला वाटतंय का? काय सांगू शकता?
हे बघा, मी जातपात मानणारा माणूस नाही. तुतारी काय, कमळ काय, नाही तर चिन्ह काय, त्याशी मला काय देणं घेणं नाही. कोण कुणाकडे उभा राहावं, कोण कुणाकडे जावं, हा ज्यांचा त्यांचा प्रश्न आहे. या ठिकाणी मला एवढंच सांगायचं आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून, माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून मी प्रचंड असं काम या ठिकाणी उभं केलेलं आहे आणि ते जनतेला माहीत आहे. मग तो 100 खाटांचं महिला हॉस्पिटलची मागणी असेल, नगरपालिकेच्या शाळा सुधारण्याचा विषय असेल, नगरपालिकेने बंद केलेला सरकारी दवाखाना चालू करण्याचा विषय असेल, भाविक भक्तांसाठी प्रचंड मोठं महाराष्ट्रातलं एक हॉस्पिटल पाहिजे ते 1000 बेडच्या हॉस्पिटलचा विषय असेल, कॉटेज हॉस्पिटल आपल्याला कमी पडत होतं म्हणून आता कॉटेज हॉस्पिटलचं एक्सपान्शन करण्याचा विषय असेल, या सगळ्या विषयात दिलीप धोत्रेचा हात आहे आणि त्या ठिकाणी दिलीप धोत्रेंनी वारंवार त्या ठिकाणी पाठपुरावा केला आहे. हे जनतेला माहीत आहे, हे तुम्हाला सगळ्या पत्रकारांना देखील माहीत आहे. त्यामुळे मी कुठल्याही गोष्टी या ठिकाणी नुसतंच आश्वासनं दिलेली नाहीत, तर त्याची मी वचनपूर्ती देखील केलेली आहे. आणि त्यामुळे लोकांना काम करणारा माणूस लागतो आणि माझा माझ्या कामावर विश्वास आहे. कामच कामाचा गुरु असतो, त्यामुळे माझा माझ्या कामावर विश्वास आहे. आणि निश्चितपणे या ठिकाणी आदरणीय भारतनाना भालके असतील, वसंतदादा काळे असतील, या ठिकाणी आदरणीय भीमराव महाडिक साहेब असतील, यांच्या पावलावर पाऊल ठेवून यांच्या विचारानं या ठिकाणी मी पंढरपूरची लढाई लढतोय आणि त्यांचेच विचार पुढे घेऊन जातोय. आणि सगळ्या लोकांना माहीत आहे की दिलीप बाबू आज भारतनाना भालके असतील, वसंतदादा असतील किंवा आदरणीय भीमरावदादा असतील, यांच्या विचाराने या ठिकाणी काम करणारं एक नेतृत्व आहे, हे जनतेला माहीत आहे. त्यामुळे निश्चितपणे जनता माझ्या पाठीशी खंबीरपणे या ठिकाणी उभी राहील याची मला खात्री आहे.
बापू, जसजशी निवडणूक जवळ येऊ लागली आहे तसे तसे विठ्ठल परिवारातील काही समाजसेवक असतील किंवा युवक नेते असतील, हे आवताडे गट असू द्या किंवा भाजपमध्ये असू द्या, हे जात आहेत. मग त्यांना रोखण्यासाठी किंवा एक स्वतःचं तुम्ही असं नेतृत्व तयार करण्यासाठी काय तुमच्याशी व्यूहरचना असणार आहे का आणि आणखीन काही संपर्कात नेते आहेत का?
याच्यामध्ये निश्चित मला वाटत नाही की कोण कुठे जाईल, कारण सगळ्यांना माहीत आहे निश्चितपणे या ठिकाणी सगळ्यांना आपली मत्तीची भूमिका आहे. ज्यांच्या ज्यांच्या काय अडचणी असतील त्या सर्व लोकांच्या अडचणी सोडवण्यासाठी या ठिकाणी आम्ही बसलो आहे. निश्चितपणे जे कोण लोक असं असतील त्यांच्याशी मी संपर्क साधेन, त्यांच्याशी बोलेन. या परिवारातला माणूस कुठेही जाणार नाही आणि निश्चितपणे या ठिकाणी याच्यावर मार्ग काढून येणाऱ्या काळामध्ये या विधानसभा मतदारसंघातील जनता मला निश्चितपणे आशीर्वाद देईल याची मला खात्री आहे.
बापू, मराठा भवनाचा विषय असेल, कुठेतरी मराठा भवनाचं उद्घाटन झाल्यामुळं ते <clears throat> Maratha समाजाचा प्रश्न आमच्या पत्त्यावर पडेल असे देखील विद्यमान आमदारांच्या काही लोकांकडून बोललं जातंय, काय वाटतं?
पंढरपूर मतदारसंघात जातीपातीचं आत्तापर्यंत कधी राजकारण चाललेलं नाही. या ठिकाणी कोण कुठल्या जातीचा आहे ही जात बघितली जात नाही. याच्यापूर्वीचे अनेक उदाहरणं आहेत की ज्यांची जात अल्पसंख्याक अशी लोकं देखील या ठिकाणी या तालुक्याचं प्रतिनिधित्व करत आलेले आहेत. आणि त्याचाच हा इतिहास आहे पंढरपूर तालुक्याचा की पंढरपूर तालुका ही संतांची भूमी आहे, मंगळवेढा तालुका ही संतांची भूमी आहे आणि या संतांच्या भूमीमध्ये, या भाविक भक्तीच्या परंपरा असणाऱ्या भूमीमध्ये या ठिकाणी जातीपातीचं राजकारण कधीच केलेलं नाही, असं कधी गढूळ वातावरण झालेलं नाही. आणि त्यामुळे निश्चितपणे या ठिकाणी कोण कुठल्या जातीचा याच्यापेक्षा कोण काम करतं आहे, कोण समाजाशी झटतं आहे, कुणामुळं आपलं भलं होणार आहे ही निश्चितपणे ओळखणारी या मतदारसंघातली जनता ही सुज्ञान आहे. आणि त्यामुळे निश्चितपणे लोकांना या ठिकाणचं चांगलं कळतं आहे. त्यामुळं येणाऱ्या निवडणुकीमध्ये ही जनता मला आशीर्वाद देईल याची मला पूर्ण खात्री आहे.
बापू, ज्या पद्धतीने तुम्ही स्वखर्चातून अनेक विकास कामं पंढरपूर मंगळवेढा शहरात केलेली आहेत, त्याच पद्धतीने आताचे विद्यमान आमदार म्हणतात की पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात मी 1200 कोटीचा निधी आणलेला आहे विविध विकास कामासाठी. या सर्व गोष्टीकडे कशा प्रकारे पाहता? कारण की एकीकडे तुम्ही स्वखर्चातून विकास कामं करताय, रस्त्याचे खड्डे बुजवताय, स्मशानभूमीतील विकास कामं असू द्या किंवा नगरपालिकेचा कोणताही मुद्दा असू द्या, एकीकडे आकडेवारी सांगितली जाते, दुसरीकडे तुम्ही स्वखर्चातून विकास करताय, काय वाटतं?
ह्याच्यामध्ये आमदारांचं कर्तव्यच आहे. जनतेनं तुम्हाला निवडून दिलं तर जनतेच्या विकासासाठी, जनतेच्या कामासाठी तुम्ही सरकारकडनं त्या ठिकाणी सरकार दरबारी भांडून निधी आणलाच पाहिजे. आणि निधी आणला म्हणजे ते जनतेचेच पैसे आहेत ना, ते तर काय कोणाच्या खिशातले पैसे नाहीत. त्यामुळं सरकारने या ठिकाणी भरघोस निधी दिला का तुटपुंजा निधी दिला. आणि जर तुम्ही सरकारमध्ये तुम्ही आमदार आहात तर त्या ठिकाणी ते तुमचं कर्तव्यच आहे. परंतु या ठिकाणी आम्ही कुठल्याही सत्तेत नसताना मी जनतेला दाखवून दिलं आहे की मी सत्तेत नसताना, कुठलीही खुर्ची माझ्याकडे नसताना मी त्या ठिकाणी माझ्या कष्टाचे, माझ्या घामाचे पैसे त्या ठिकाणी मी जनतेसाठी खर्च करतो आहे, जनतेच्या कामासाठी ते लावतो आहे. जर मी सत्तेत नसताना मी एवढं करत असेल तर मला सत्तेवर बसवल्यावर मी जनतेसाठी काय करेल हे जर जनतेला सांगण्याची गरज देखील नाही. जनतेचा तेवढा माझ्यावर ठाम विश्वास आहे.
नाही, कुठेतरी विकास हा कागदावरच वाटतो.
नाही, मी कसं आहे की मी ह्या गोष्टीत आता पडणार नाही, कारण समजा निधी आला असेल तर तो कुठं खर्च झाला आहे, कुठं कामं झाले ते सगळं बघावं लागेल, ही पूर्ण सगळी माहिती घ्यावं लागेल. समजा त्यांनी किती निधी आणला, 1200 आणला, 1400 आणला, आनंदाची गोष्ट आहे ना, ते पंढरपूरसाठी आलं, पंढरपूरसाठी तो निधी खर्चच झाला पाहिजे, ते आपलं आमदारांचं कर्तव्यच आहे. त्यामुळे मी त्यांच्यावर या गोष्टीवर टीका टिप्पणी करण्यापेक्षा
नाही, त्यांचं असं मत आहे की या जीवावर मी आता आमदार होणार आहे आणि आता भावी आमदार लोकांनी आमदारकीचे भावी स्वप्न बघावं आणि भावीच राहावं असं त्यांचं स्टेटमेंट आहे. म्हणून
कसं आहे की तेही यापूर्वी कधीतरी भावी होते, परंतु ह्याच्यामध्ये माझं वैयक्तिक माझ्याबद्दल बोलायचं गेलं तर मी कधी भावी हा शब्द लावलेला नाही, कारण मी आमदार होणारच ही मला खात्री आहे, कारण माझं काम. त्यामुळं हा विषय ही वेळ आता कोणावर टीका टिप्पणी करण्याची नाही, कारण लोकांना माहीत आहे की जनतेसाठी नक्की कोण काम करतं आहे, कोणी काम केलेलं आहे. त्यामुळे निश्चितपणे या ठिकाणी आम्ही काम करू. या ठिकाणचा जो मुख्य प्रश्न आहे बेरोजगारीचा, तो मान्य राजसाहेब ठाकरेंच्या माध्यमातून या ठिकाणी MIDC उभा करून या देशातले, या राज्यातले जे मोठे मोठे उद्योजक आहेत त्यांना राजसाहेबांच्या माध्यमातून विनंती करून या ठिकाणी या MIDCमध्ये त्यांच्या कंपन्या, कारखाने आम्ही चालू करण्यास त्यांना भाग पाडू आणि त्यामध्ये या मतदारसंघातील जे आमचे बेरोजगार तरुण बांधव आहेत, तरुण बहिणी आहेत, त्या सगळ्यांना रोजगार देण्याचं काम या ठिकाणी आम्ही करू, याची मला खात्री आहे.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का पंढरपूर शहरामध्ये आत्तापर्यंत MIDC ही झालेली नाही आहे किंवा याच्या आधी 35 वर्षापासून पंढरपूर आणि मंगळवेढा शहरात विकास कामं झाली नाहीत?
नाही, उघडच आहे ना ते, कुठं विकास झाला आहे? पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचा पाहिजे तसा विकास झालेला नाही. या ठिकाणी बेरोजगारीचा प्रश्न प्रचंड मोठ्या प्रमाणात भेडसावतो आहे. वारंवार मी तुम्हाला हे सांगतो आहे की पंढरपूर मंगळवेढा हे एज्युकेशनल हब आहे, या ठिकाणी सगळ्या शैक्षणिक संस्था आहेत, परंतु या ठिकाणी शिक्षण घ्यायचं, या ठिकाणी डिग्री घ्यायची आणि नोकरीसाठी पुण्या मुंबईला जायचं आहे, ही आमच्या मुलांची मुलींची आज परिस्थिती आहे. आणि त्यामुळं मग एकदा इकडची मुलं पुण्या मुंबईला गेले तर ते पुणे मुंबईकरच होतात, परत ते गावी येत नाहीत. आणि ज्या अपेक्षेनं, ज्या आशेनं आईवडिलांनी या ठिकाणी कर्ज काढून स्वतःच्या जमिनी गहाण ठेवून त्या ठिकाणी मुलांना शिक्षण दिलेलं असतं आहे, तो मुलगा शेवटच्या क्षणी आईवडिलांपाशी असू शकत नाही. हे दुर्दैवाने हा राजकीय इच्छाशक्तीचा अभावच आहे या भागातला. या भागातल्या नेतृत्वानं जर याच्यासाठी प्रयत्न केले असते, या ठिकाणी जर औद्योगिक वसाहत उभा केली असती, MIDC आणली असती, तर निश्चितपणे हा प्रश्न सुटला असता. कारण या ठिकाणी MIDC होण्यासाठी पंढरपूरला आपल्या चंद्रभागा नदीला 24 तास पाणी आहे. या ठिकाणी पंढरपूरपासून 70 किलोमीटरवर विमानतळ आहे. पंढरपूर शहराला जोडणारे सगळे रस्ते या ठिकाणी राष्ट्रीय महामार्ग आहेत. या ठिकाणी पंढरपूरला प्रचंड मोठं असं रेल्वेचं ब्रॉडगेज स्टेशन आहे. त्यामुळं MIDC होण्यासाठी ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता आहे त्या त्या सगळ्या गोष्टी इथं असताना देखील या ठिकाणी MIDC होऊ शकली नाही. आणि आपण जर कोकणात गेला, मध्यंतरी आम्ही या राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत साहेबांना भेटलो होतो, त्यावेळेस आमदार देखील माझ्याबरोबर होते. त्यावेळेस उदय सामंत साहेबांनी स्वतः सांगितलं होतं की आमच्या भागामध्ये 10 एकर 12 एकर जरी जागा असेल तर त्या ठिकाणी आम्ही MIDCची निर्मिती केलेली आहे. त्यामुळं काय त्या ठिकाणी एवढीच जमीन उपलब्ध असली पाहिजे अशी काय अट नाही आणि त्यामुळं या ठिकाणी ही होणं गरजेचं होतं. पण निवडणुकीच्या तोंडावर आता आम्ही हे करणार आणि ते करणार आहे सांगून काय उपयोग आहे? लोकांनी तुम्हाला 5 वर्षासाठी निवडून दिलं होतं. 5 वर्षात वास्तविक तुमच्याकडनं ते कामं होणं अपेक्षित होतं, तुम्ही ते कामं करू शकला नाही, हे तुम्ही त्या ठिकाणी कबूल देखील केलं पाहिजे की बाबा 5 वर्षे जनतेने विश्वास ठेवला, परंतु काय गोष्टी तुम्ही कमी पडला, जे कमी पडला ते सांगणं गरजेचं आहे. आज मला कुणावर टीका टिप्पणी करायची नाही, परंतु आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे आजी माजी आमदार या ठिकाणी जर विकास केला म्हणत असतील आणि दुसऱ्या बाजूने माझे आमदार म्हणत असतील की बाबा ह्याने निधी आणला नाही, हे म्हणत असतील की ह्याने काय केलं नाही, तर जनतेला आता तमाशे किती किती दिवस तुम्ही दाखवणार आहे? जनतेनं आता सगळ्यांना ओळखलेलं आहे. त्यामुळे निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये जनता आमच्या पाठीशी खंबीर उभी राहील याची मला खात्री आहे.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की परिचारक आणि आवताडे यांच्या वादामध्ये तुमची पोळी भाजू शकते?
अहो, मी काम करणारा माणूस आहे, पुळी कुठली म्हणताय? ज्या लोकांनी काम केलं नाही त्या लोकांनी पुळी भाजून घेतली असेल.
राजकीय पोळी.
मी काम करणारा माणूस आहे. मी या ठिकाणी पहिल्यांदाही तुम्हाला सांगितलं, आत्ताही सांगतो की या ठिकाणी मी कोणावरही टीका टिप्पणी करणार नाही, कोणाबद्दलही माझं काही मत नाही. ज्यांनी ज्या प्रत्येकाला या ठिकाणी आमदार व्हावं वाटतंय, आमदार व्हावं, प्रत्येकाला खासदार वाटतंय, इच्छा असणं काय चुकीचं नाही ना. प्रत्येका ज्यांची त्यांची इच्छा आहे, सगळ्यांना माझ्या शुभेच्छा आहेत. परंतु या ठिकाणी मला खात्री आहे की मी माझ्या कामाच्या जोरावर, माझा असलेला लोकसंपर्क, माझा 24 तास मोबाईल चालू असते. रात्री 2ला जरी फोन केला तर मी दुसऱ्या रिंगला फोन उचलतो आणि मला कोणाचा कॉल येऊन गेला तर मी त्याला 5व्या मिनिटांनी दुसऱ्यांदा फोन करतो. माझं मी कसं आहे की मी का आणि हे मी तुम्हाला सांगायची गरजच नाही, हे जनतेला माहीत आहे की दिलीप धोत्रे नक्की काय आहे. त्यामुळे निश्चितपणे
बापू, आता ज्या पद्धतीत तुम्ही विकास कामाच्या मुद्द्यावरून बोललात, विठ्ठल परिवारावरून बोललात, आता शेवटचा प्रश्न, तुम्ही विठ्ठल परिवाराचे घटक आहात, विठ्ठल परिवाराला घेऊन सोबत जाणार आहात, निवडणूक लढणार आहात. स्वर्गीय भारत नाना भालके यांचे चिरंजीव भगीरथ भालके हे सुद्धा आरपारची निवडणूक लढवणार आहेत, मग ते जर समोर असली तर तुमची काय भूमिका राहणार आहे?
मी आत्ताच तुम्हाला काय सांगितलं की प्रत्येकाची इच्छा असते, प्रत्येकाला वाटतं की मी आमदार झालं पाहिजे, माझ्या हातनं समाजाची सेवा घडली पाहिजे. प्रत्येकाचा जो जो या समाजात समाजसेवा करत असतो तर प्रत्येकाला वाटणं काही गैर नाही. परंतु आता मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने माननीय राजसाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्रातली पहिली माझी उमेदवारी जाहीर केलेली आहे आणि माझी उमेदवारी जाहीर केल्यामुळं या ठिकाणी मी आता कामाला लागलो आहे आणि निश्चितपणे मला खात्री आहे की या मतदारसंघातील जनता माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील याची मला खात्री आहे.
म्हणजे समोर कोणीही उमेदवार असला तर तुमची निवडणूक फायनल.
अहो, निवडणूक आहे, राजकारण आहे, ह्याच्यामध्ये मित्र असू द्या नाहीतर समोरचं अजून दुसरं कोण असू द्या, वैचारिक लढाई असते. त्यामुळे समोर कोण आहे याच्यापेक्षा या निवडणुकीत माझं काम, मी जनतेसाठी याच्या पुढं काय करणार आहे तो विषय घेऊन माननीय राजसाहेब ठाकरेंवर असणारा विश्वास आणि माझं या मतदारसंघात असणारं काम या दोन्हीच्या जोरावर निश्चितपणे येणारी निवडणूक मी प्रचंड बहुमताने जिंकेन याची मला खात्री आहे.
बापू, ज्या पद्धतीने आता तुम्ही सर्व विकास कामे मांडली, तुम्ही काय केलं ही कृती करून दाखवली, मात्र आता भविष्यात आणखीन युवकांना तुमच्याकडून आस लागलेली आहे, मग त्या युवकांना तुम्ही काय आव्हान करणार?
सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला वारंवार हेच मी सांगतो आहे की ह्या मतदारसंघामध्ये प्रचंड मोठा असा बेरोजगारीचा प्रश्न आहे. मी आमदार झाल्यानंतर फर्स्ट प्रिफरन्स माझं पहिलं एकच काम असेल की माझ्या या मतदारसंघातील माझा तरुण बांधव असेल, तरुण बहीण असेल, ती रोजगारापासून वंचित राहता कामा नये. तिच्या त्याच्या हाताला कशा पद्धतीने काम देता येईल याच्यासाठी माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून या ठिकाणी MIDCची निर्मिती करून या देशातील सगळ्या मोठ्या उद्योजकांना माननीय राजसाहेबांच्या माध्यमातून विनंती करून या ठिकाणी सगळे त्या ठिकाणी कंपन्या आणून ह्या विधानसभा मतदारसंघातील एकाही तरुणाला आणि एकाही तरुणीला या ठिकाणी शिक्षण घेऊन पुण्या मुंबईला जावं लागणार नाही नोकरीसाठी, त्यांना याच ठिकाणी रोजगार मिळेल आणि कायम त्यांना आपल्या आईवडिलांजवळच राहता येईल आणि आईवडिलांची सेवा करता येईल. याच्यासाठी निश्चितपणे मी प्रयत्न करणार आहे, हे माझं वचन आहे.
धन्यवाद बापू, तुम्ही तुमचा मूल्यवान वेळ आम्हाला दिल्याबद्दल. एकंदरीतच विकास कामाच्या जोरावर बहुरंगी जरी लढत झाली तरी माझा विजय निश्चित आहे असा दावा केलेला आहे. त्याच पद्धतीने पंढरपूर आणि मंगळवेढा येथील युवकांसाठी त्यांनी आव्हान केलेलं आहे, वचन दिलेलं आहे की पंढरपूर शहरात राज ठाकरे साहेब यांच्या माध्यमातून ते MIDCचा मुद्दा सोडवतील आणि युवकांना रोजगार देतील. तर पाहूया काय होते ते. कॅमेरामॅन संतोष खिलारीसोबत मी सोहन जयस्वाल, Solapur Viral, पंढरपूर.